हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना, गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग. चला भाऊ बहिणीनो, आज तर लय आमच्याकडे तर लय हो का वातावरण आज बी पावसाचंच आहे. आम्हाला तर ती ही बी आलं या मंत्रालयातनं, काय म्हणतात हो त्याला,
मेसेज
पाऊस लय येणार आहे धाबा धाबा म्हणून.
मेसेज पडलाय बायको.
हा बायकोला <laughs> दाजीला नाही पडला, बायकोला पडलाय. म्हणजे बायकोला सा मंत्रालयानं सांगितलंय आगाव घेऊन झोप आणि नवऱ्याला सांगितलंय कामाला जा.
बस खाली.
थांबा मी कापते बटाटा. आता नवऱ्याला देते बटाट्याचं कालवण करून. भावा बहिणीनो जायचंय नवरदेवाला कामाला, काय सांगता काम केल्याशिवाय
अंधारात दिसलं ना राव, हिरवं गार वाटत आहे का
हाय का? हे काय आहे का दाजी हो का फुकट पैसे देऊन आल्या म्हणे आलं दाजी, हाय का?
काय
कसं काय करायचं सांगा बरं तुम्ही.
काय
हा असं नवऱ्याने केल्यावर काय करायचं बायकांनी? हा
तरी मी म्हणतोय व्यवस्थित बटाट टाकते का नाही म्हणलं, पण तिने गप्पा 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 टाकले, ते दिसलं नाही मला.
बटाट्याचं कालवण देते नवऱ्याला करून. बटाट्याचं बटाट्याने माणूस म्हणत वजन वाढतं, बायको चालली फुगत आणि नवरा चाललाय वाळत. नवऱ्याचं काय वाढना वजन बटाट्याने.
जे माणूस सतत काम करतं तिथं नाही वाढत. चोवीस तास काम झाले होय. हा पंधरा दिवस जर झोपून राहिलं शंभर टक्केच मग तब्येत वाढत बा असं मला वाटतं. आहे का नाही?
अहो तुम्ही चार वर्ष झोपला होता की माग, चार वर्ष घरी ठेवलं होता वा.
किती काय झोपून काय ना काय मग काय घरी ठेवलं होतं.
काय बाई पंधरा दिवसाच सांगते हे सारखं.
नाही सारखी बुन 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 मागा म्हणल्यावर काय ती झोप यायची होईल का मग?
माझी भुनभुन ऐका ऐका आता.
ते टेन्शन माणूस नाही खरकायचं होय ती.
ए बया कापू द्या बटाटा ग बसा. कडक जार बटाटा करकर वाचत या वा बहिणींना.
आग्रा बटाटा आहे असला
मला असला बटाटा पटत नाही करकर वाजल्याला.
तर बटाट्याच्या क्वालिटी काय करावं नेमका?
कितनी चाहत छुपाए बैठी हूँ तुम्हारे लिए, तुम्हारे लिए.
किती लाजलं दाजी बघितलं.
अरे काय काय म्हणतात काय त्या काय याच्यात
मार्केट गाजवाय आणि नवऱ्याला लाजवाय तुमची पूनमताई पाहिजे.
नाही नाही नाही, काय या नवऱ्यात तवा लाजायला आणि बुजायला आणि हे करायला गाणं म्हणायला. हम्म?
बघा भाऊ बहिणींनो,
माग तर म्हणत होते, याला सोडून म्हणत होते ना.
अहो चाहे लाख तूफान आए, चाहे जान भी ना अब जाए, मिलके ना होंगे जुदा हम. मग आता लोकांनी नवऱ्याला सोडून दे म्हणल्यानं मी नवरा सोडून देणार आहे का? सांगा बरं भाऊ बहिणींनो, आ देणार आहे का सोडून नवरा? लोकांपाशी नाही मला नांदाय, लोकांना नाही नांदायचं तुमच्यापाशी, मला नांदायचं या.
हम्म.
कळलं का?
खरं आहे ना.
आणि काय म्हणतात का नाही, जगात दोनच कलर आहेत, काळा आणि पांढरा. मग आम्ही दोघाचा बी सारखाच आहे कलर, त्यात काय वेगळं आहे?
तुझ्या जरा तुझा जरा उजेडच आहे म्हणायचं, माझा जरा हे.
कशाचा उजेड? काय बी म्हणतय नवरा. ते काय
बघा किती फरक आहे लागा, ए फरक लई आहे.
काय का? ते चापू चापूच बघायला लागलं अंगा त्या ह्याला लावून.
फरक आहे ना. मग काय.
अव मनापासून जर आपण जर प्रेम केलं ना तर ती कसा बी माणूस असला ना तरी तो माणूस चांगलाच वाटतो पुढच्या माणसाला.
हम्म. हम्म.
कसं असतं माहितीये का? आणि वर्ण वर्ण मया करणारा, प्रेम करणारा ना त्याला हिरो जरी सुपर हिरो जरी असला तरी त्याला वाईटच दिसल. सुपर हिरो
हम्म.
सलमान खान जरी आला तरी, होय भाऊ बहिणींना, पण माझा सलमान खान तुम्हीच आहे.
हम्म. असं ना.
हो, तुम्हीच आहे सलमान खान, तुम्हीच माझं सगळा हिरो, तुम्हीच माझं सगळं झिरो
बर.
हाय का नाही भाऊ बहिणींना?
खरंय.
काय नाही, गोड बटाटी आणली, कापूच वाटाना ती मला. वांगी बी तसलीच आणली नरुळी आणि बटाटी बी तसलीच आणल्यात नरुळी, तुमच्या वाणीच आणल्यात नरुळी.
काल होती की वा- वांगी, पण ती कशी म्हणतो बरं, वीस रुपये पावशेर वांगी, चाळीस रुपयाचे अर्धा किलो, ऐंशी रुपये किलो.
भात असल रात्रीचा आहे ना हो, परात त्याला चांगला गुलगुलीत गुलगुलीतच परतूनच खाती जीवाला.
आहे ना.
नवऱ्याला कामाला देते लावून पहिला भाऊ बहिणीनो. हे डबाची तयारी चालली डब्याची. काय नवऱ्याला घरी बसवून परवडत नाही, काय तुम्हाला सांगायचंय, उगा डोक्याला ताप असतो.
का घरी बसलाय नवरा?
असतंय की बुधवारचा घरी,
अरे बुधवारचा तिथं बुधबुधा बुधबुधा पडला ना गावात काढू काढू दिवसभर. हा
मग पुढच्या बुधवारासाठी नियोजन करून ठेवावं लागेल मला.
हा नियोजन करून ठेवायचं. पुढच्या बुधवारी त्या पोरीचं मला बँकेचं पुस्तक खोलावं लागेल, ते नाही चाललं दुसरं पुस्तक. स्कॉलरशिपसाठी तिचे कागदपत्र जमा करायचे आहेत, मुदत दिलेली आहे त्यांनी, त्याच्यामुळं ती बघून नाही जुळलं तर दुसरं अकाउंट खोलावं लागेल तिचं.
मी तर लय स्वप्न बघितले, बुधवारी घरी राहचाल, मला फिराय घेऊन जाचाल.
चला पावसा पाण्यात जाऊ काय
अहो दसरा आलाय, दसरा मंगळवारी नाही तर बुधवारी दसरा असेल बहुतेक.
मग.
हा
मग दसऱ्याचं काय,
हाय का नाही आम्हाला काय पार्टी फिरटी?
दसऱ्याची काय पार्टी आहे आता बाबा?
उयो साऱ्या गावाची पार्टी राहील, नवरा खुशाल म्हणतोय की दसऱ्याची काय पार्टी.
पण दसऱ्या दिवशी आमचं चालू असेल, सुट्टी आम्हाला नसणार आहे. मग मी नेमकं दसरा कोणावर येतोय हेच माहीत नाही.
बघा ना त्या ह्याच्यात
कॅलेंडर तुझ्यात आहे का?
कॅलेंडर तिथं अडकिवलेलं आहे ना, घे. माझ्यात नाही कॅलेंडर.
आज किती सहावी माळ आहे ना? हा
काय माहित बाय, सोमवारी बसल्यात ना गट.
उद्या उद्या तर इथं आपल्या डोंगराव कोंगजाई देवीची ही आहे का नाही जत्रा?
नवीन लग्न झाल्यावर गेली होती मी डोंगरावल्या तिथं देवीला भाऊ बहिणीनो, तवा लय मी अशक्त होती तवा बी.
कोणावर येते?
हातपाय गळाटलं माझं तवापासनं डोंगराव जी गेली ती दुखणंच आलं मला, तवापासनं डोंगरावच गेली नाही बघा मी.
सत्तावीस तारीख आहे ना, शनिवार सत्तावीस. दसरा कोणावर येतोय?
तिथं लिहिलं असेल की. कापलं बघा बटाटा, आता देते नवऱ्याला बटाट्याचं कालवण करून आणि बाजरीच्या भाकरी.
मंगळवार तीस तारीख, बुधवार एक.
गुरुवारी का दसरा?
गुरुवारी आहे
हा,
मग व
गुरुवारी मी इथं नसणार. बुधवारी सुट्टी आणि गुरुवारी दसरा.
केव्हा जाणार तुम्ही?
मी जाणार दुपारी जाणार ना.
आणि मग दसऱ्याच हे करून जाणार
दसऱ्याचं काय, हा सगळं आवरून फिरून मग जाणार, तसं नाही का?
मग. आणि दसऱ्या दिवशी सुट्टी बी असू शकते बहुतेक तुम्हाला.
देऊ थोडी.
हा. लसूण घ्या तिथला. दसऱ्या दिवशी सुट्टी बी असू शकते एखाद्या वेळेस नवऱ्याला भावा बहिणींनो.
नाही सुट्टी नसेल.
पण काय माहिती आता, असली तर आहे, नसली तर नाही.
कोथिंबीर.
चला भावा बहिणींनो, करते काहीतरी पोटा पाण्याची तयारी. निवडून ठेवलंय मी सगळं. मिलके ना होंगे जुदा ओ मेहरबा, ओ मेहरबा. गाणी येत नाही तर मला म्हणाय शिंगरीन नाही मी शिंगरीन, पण आपलं काहीतरी म्हणून म्हणून टाइमपास करायचं असतं आपल्या जीवाचा. काय म्हणायचं भाऊ बहिणी? लय पावसा पाण्याचं व गार गार वादळ ला लागतंय, काय सांगायचं तुम्हाला. हाय ती बरं हाय, नको नको राव केलं ह्या पावसाने. काय घोगाटतय आणि काय येतोय पाऊस. आता बास करावं ना, हा कवर करू द्यावा आता माणसांना काम धंद. आख्या घाटाची कपडे सुद्धा धुणं धाणे वाळलं नाही भाऊ बहिणीनं. उग दोन दिवस आता ऊन पडलं होतं म्हणून बरं झालं वाळली कपडे, नाही तर कापड सुद्धा वाळत नव्हती. कुमार झ्यार वास आगाव सुद्धा घेऊ वाटणात गोदाडा. तर चला भाऊ बहिणीनो, चाललंय आता कालवण वगैरे, स्वयंपाक वगैरे. ओ बाहेरचं उंचाना आणावं, उंचाना उंचाना. तेरे लिए मैंने छोड़ दिया सबको.
तेरी मोहब्बत में उलतान राहिलं अहो बाहेरच, काय सांगावं भाऊ बहिणीनं, लय व जीवाला त्रास. असं बटाट्याचं कालवण रबरबीत, शेंगदाण्याचा कूट, लसूण बारीक आहे करून घेतलेलं. बाजरीच्या भाकरी करायच्यात नाद खोळ. आता तिकडचं काम उरकायचं आणि मग शिलाई मशनीवर काम चालू करायचं. हाय का नाही जीवाला त्रास सांगा बरं तुम्ही. तरी लोकांना वाटल नवऱ्याच्या जीवावर बसून खाते का काय बाया. आ नाही व, नवऱ्याच्या जीवावर नाही बसून खात.
पूनम
औ
शिवण्याला शाळा सुटते बघत का?
किती वाजले ते?
सव्वा अकरा वाजल्यात.
किती वाजता सुटायची ती शाळा?
काय माहित बा.
सरांना फोन करून बघा ना मग. बटाटा कालवण झणझणीत. आता नमक टाकते, त्याच्यात नमक नाही टाकलं ना.
चला भाऊ बहिणीनो, टाकलंय कालवण शिजायला. कालवण शिजलं की आता मस्तपैकी बाजरीच्या भाकरी करायच्या आणि मग तुमच्या दाजीला जेवण घालायचं जेवायला आणि लावायचं कामाला. हा, चार पैशाचं काम नको आहे. हा.